नमस्कार मित्रांनो, कसं काय सुरू आहे तुमच्या आयुष्यात? सगळं कसा Zapuk Zupuk Zapuk Zupuk हो ना? अहो नुकतंच आपल्या निर्मला आत्यांनी बजेट सादर केलंय. आपल्या निर्मला आत्या तशा लय गुणाच्या आहेत. त्यांचा मध्यम वर्गावर विशेष जीव आहे, म्हणून तर त्या मध्यम वर्गाचा जीव घेतात. मागं नाही का त्यांनी पॉपकॉर्नवर अठरा टक्के जीएसटी लावला, तर आपल्या लोकांनी उगाच उगाच त्याचा पराचा कावळा केला. निर्मला आत्यांनी त्यावर कर यासाठी वाढवला की लोकांनी असले मसालेदार पदार्थ खाऊ नये, कारण त्यामुळे तुमचे आमचे आरोग्य बिघडू शकतं. पण ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. तर असो, यंदाच्या बजेटमध्ये निर्मला आत्यांनी पुन्हा एकदा मध्यम वर्गाला भरपूर चांगलं दिलं आहे. अहो बारा लाखांपर्यंत उत्पन्न कर मुक्त केलंय, आणखी काय पाहिजे भावा? म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न बारा लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला काहीच कर भरावा लागणार नाही. ज्येष्ठ नागरिकांच्या उत्पन्नाचं एक महत्वाचं साधन म्हणजे घर भाडं. यंदाच्या बजेटमध्ये टीडीएस मर्यादा अडीच लाखांहून वाढवून सहा लाखांपर्यंत नेली आहे. यामुळे आता आजी आजोबांचा चांगलाच फायदा होणार आहे. आपला भारत देश जगात कृषी प्रधान म्हणून ओळखला जातो, पण आपल्या बळीराजाची तेवढी काळजी घेतो का? कारण नुसतेच जय जवान जय किसान घोषणा देऊन आपले काम भागवतो. निर्मला आत्यांनी यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी कृषी धनधान्य योजना घोषित केली आहे. यामुळे डाळींचे उत्पन्न वाढून तब्बल एक पॉईंट चार कोटी शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. तसेच किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाखांपर्यंत मर्यादा वाढवली आहे. यामध्ये शेतकरी बांधवांना विनातारण कर्ज मिळू शकते. यामुळे देशातील जवळपास सात कोटी शेतकऱ्यांना सहजपणे कर्ज मिळू शकते. निदान आता तरी शेतकरी आत्महत्याचे प्रमाण कमी होईल. सरकारच्या अशा योजनांमुळे आपला अन्नदाता नक्कीच आत्मनिर्भर होईल याची मला खात्री वाटते. मंडळी, वैद्यकीय शिक्षणासाठीची महत्त्वाची घोषणा म्हणजे दहा हजार मेडिकल सीट्स वाढवणार असल्याचं निर्मला आत्यांनी जाहीर केले. पुढच्या पाच वर्षात मिळून पंच्याहत्तर हजार सीट्स वाढवण्यात येणार आहेत. आता देशात भरपूर डॉक्टर होतील आणि भरपूर लोकांचे खिसे कापतील. <laughs> अहो गंमत केली हो. मला म्हणायचं होतं की लोकांचे जीव वाचतील तर अशा अनेक चांगल्या गोष्टी केंद्र सरकारने दिल्या आहेत. बाकी काहीही असो, पण मध्यम वर्गाला या बजेटमुळे चांगलाच फायदा होणार आहे. आता तुम्ही वर्षाला बारा लाखांपर्यंत कमवा तरी तुमच्या खिशाला कर रूपी कात्री लागणार नाही.